आता माझं भाषण सुरू असताना कुणीही उठायचं नाही दुसरं माझं भाषण झाल्यानंतर शिंदल्ली आणि कसबा सांगावच्या मतदारसंघाच्या लोकांनी आई त्या खुर्चीवर बसायचं आहे त्यांना आम्ही मार्गदर्शन करणार आहोत काही चांगल्या गोष्टी सांगणार आहोत येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या मिराट मेळाव्याला उपस्थित या तालुक्याचे लोकप्रिय माझे आमदार माझे ज्येष्ठ सहकारी संजय आडगे या शाहू ग्रुपचे प्रमुख ज्यांनी गेले दहा वर्ष आपल्या व्यक्तिमत्वानं राज्यभर नाव केलं ते राजे सिंग समरजितसिंग वाटते अनुते सिंग राजेनी आणि संजय बाबांनी व्यासपीठावरच्या सगळ्यांची नावं घेतलेली आहेत त्यामुळे मी त्या चक्रविवाद पडणार नाही सर्व सन्माननीय व्यासपीठ आपले अठरा उमेदवार आणि मोठ्या विराट संख्येने उपस्थित तिन्ही गटांचे परंतु दोन पक्षांचे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते रवायस पडावले सर्व प्रमुख नेते मंडळी पत्रकार बंधून आणि बघिनी आज सुभाषचंद्र जयंती सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे त्यांना मी अभिवादन करतो ते म्हणाले होते तुम मुझे खून दो मी तुम्ही आझादी हो दे <laughs> मी तुम्हाला आज आव्हान करणार आहे तुम पंधरा दिन दो हम तुम्हें भर भर के देंगे आज देशमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय साहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि एक अभूतपूर्व आणि एक ऐतिहासिक अशा आज इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी आपण इथे उपस्थित आहात त्याचा उल्लेख बघायचे बयासाहेब माने अमरीश गाडगीने केला की कदाचित महिना दीड महिन्यापूर्वी असे आम्ही जण आणि दोन पक्षामध्ये कागल तालुक्यामध्ये आघाडी होणार आहे असं कोणी सांगितलं असत तर खरोखरच आम्ही त्याला मुलखात काढलं असत पण तो अचानक फळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशाने नगरपालिकेला माजी आणि सभा राज्यांची युती झाली एक चांगला कौल कागद शहराच्या जनतेने दिला नगराध्यक्षांनी सर्वच्या सर्व, सर्व नगरसेवक प्रचंड मताने त्यांनी निवडून दिलं आणि दहा वर्ष संघर्षानंतर सुद्धा आपण दोन नेते चांगल्या भावनेने एकत्र येणार असतील तर त्याची साथ देऊ शकतो हे दाखवून देण्याचा दा प्रयत्न कागल सराच्या जनतेने केला म्हणून या पंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन ज्या अपेक्षा संजय बाबांनी ते व्यक्त केल्या त्या फुलदृप्त कराव्यात आणि आम्ही तिघांनी घेतलेला निर्णय किती सार्थ आहे त्याचं मताच्या रूपानं आपण दाखवून द्यावं अशी कळकळीची विनंती मी करणार आहे पंतप्रधानानं समर्जित राजाने ज्या सूचना केल्या आपण तीन गट एकत्र आल्यानंतर आपण गावागावामध्ये अतिशय संघटितपणे काम केलं पाहिजे मतदानानंतर एक हजार चे मतदान केंद्र असतं त्यामध्ये ताबडतुम्ही कळतो कुठली मते गेली आणि आता साडेतीन वर्षे निवडणुका नाही आता ही एकदा सार्वजनिक निवडणूक झाली की आता एकदम लोकसभेची निवडणूक आहे बँक गोकुळ ग्राममध्ये निवडणुका या त्या पातळी होती परंतु या साडेतीन वर्षामध्ये तुम्हा कार्यकर्त्यांना तिन्ही नेत्यांना तोंड दाखवायचं आहे कामाच्या निमित्ताने दाखवायचं आहे विकासाच्या निमित्ताने दाखवायचा आहे निदान माझी माझा भूत हा सबसे मजबूत ही दाखवण्याची एक संधी तुम्हाला या निमित्ताने मिळालेली आहे आता पुन्हा तक्रार नाही आता कुणाचं लग्न नाही तिघांचा मिळून मंडप आहे तिघांचा मुलगा आहे तिघांच्या नवऱ्या आहेत आता सगळ्यांनी अक्षताला यायचा आहे फक्त अक्षताला यायचं नाही आता गावागावात कष्ट करायचे कसलंही किल्मिश शेवटी आपण नेत्यांचे जर आदर्श कार्यकर्ते आहात तर म्हणते महाराष्ट्रामध्ये एक इतिहास करण्याची आणि संपूर्ण राज्याला एक उदाहरण घालून देण्याची एक संधी तुम्हाला या निमित्ताने मिळालेली आहे त्याचा उल्लेख राजासाहेबांनी केला रा। आता आज जो आमच्याबरोबर नाही मंडळी साहेबांचं एक वाक्य असायचं आता तू गेलास तर आता माझे तुझी भेट वरतीच म्हणजे स्वर्गात तस आता त्यांच्याने आमची भेट स्वर्गात आणि म्हणून कार्यकर्त्यांनी अतिशय एकसठपणानं राजेसाहेब सातत्याने म्हणतायत की मुश्रीफ साहेब तुम्ही जरा मावाळा भूमिका घेताय आणि म्हणून मी अतिशय हार्ड भाषा वापरलेली आहे मी कार्यकर्त्यांनी विनंती आहे की कसलीही तक्रार कसलीही याबद्दलची आपल्याबद्दलच एखादी एक, एक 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 चूक घटना काम आणि एवढी विनंती की नाही गटाच्या कार्यकर्त्यांना माझी आहे पण आमचा काय स्वार्थ आहे त्यामध्ये तिघांचा आमचा कसलाही स्वार्थ नाही साडेतीन वर्षे निवडणुकाच नाही गावागावात काम व्हावं गोर आणि गरीब सामान्य जनतेचं जे स्वप्न आहे ते पूर्ण हो व्हावं आणि या जनतेच्या ज्या आशा आणि आकांक्षा आहेत त्या फलद्रुप व्हाव्यात इच्छे एक एक या एका इच्छेनं आम्ही एकत्र आलेलो आहोत आता राजेने सांगितलं की आपण एक जाहीरनामा काढणार आहोत जाहीरनामा आम्ही काढू तुझा याचा उल्लेख अपनीश गटीने केला आपण प्राधान्य दिलं पाहिजे या पंचायत राज्याच्या वतीनं आरोग्य प्राथमिक शिक्षण आणि आपल्या गावातली स्वच्छता याला प्राधान्य असलं पाहिजे यासाठी जे जे करायला लागेल ते या राज्याचा मंत्री म्हणून करील आणि बाबांच्या अपेक्षा ज्या आहेत की निधीबद्दल मी इतका निधी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन की तुमचा ओटा फाटून जाईल अशा प्रकारचा गावागावात निधी देण्याचा प्रयत्न आपण करू गावातली सगळी विकासाची कामं विशेषतः मूलभूत प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने करू म्हणून आज आम्ही तिकडे एकत्र आणलो आहोत ज्याचा उल्लेख समजेने केला कुणाला एकटं पाडण्यासाठी कुणाला एकटं ठेवण्यासाठी आम्ही केलेलं नाही आमची इच्छा होती त्याने आमच्याकडे यावं आणि म्हणून आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं काम आपल्याला करावं लागेल आज घडलं नाही तर भविष्यामध्ये निश्चितपणाने आम्ही करू या निमित्ताने मी एवढंच आपल्याला सांगणार आहे की आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण ज्या ज्या आपण निवडणुकीमध्ये कामं करतो ती कामं अतिशय प्रामाणिकपणानं करा मनामध्ये कसलंही किलमिश ठेवू नका हे खरं आहे ना आम्ही तिघं एकमेकांच्या विरोधी लढलेलो आहोत गावागावातील कार्यकर्ते का एकमेकांच्या विरोधी असतात ज्या ते आम्ही तिघं एकत्र आलो म्हणजे ते सगळ्यांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे त्यात हा उलटा होता तो उलटा होता त्याचा बाग काढतो ह्याचा बाग काढतो तुमचा बाप निघेल त्या म्हणून तुम्ही अजिबात ती काय गोष्ट करू नका ते एकमेकांच्या आम्ही विरोधी होतो एकमेकांच्या प्रामाणिकपणाने तिने विरोध केला आणि म्हणून तो माझ्या विरोधी होता म्हणून या निवडणुकीत आपण त्याला वाकड्या नजरेनं कुणी बघायचं नाही अठराच्या अठरा उमेदवार हे तुमचे आहेत आणि अठराच्या अठरा उमेदवार प्रचंड मताने निवडून आणण्याची जबाबदारी ही तुमचा सर्वांची आहे ज्याने जेणे अजून अर्ज उमेदवारी परत घेतलेले नाहीत आता जास्त रुसून बसू नका फुगू नका जे काय असेल ते मागा आमच्याकडं कामाच्या अपेक्षा असतील त्या सांगा तर आता जास्तीत जास्त आम्हाला यायला त्यामध्ये वेळ घालायला लावू नका मला वाटते ज्यांचं ज्यांचं तिघांच्यावर प्रेम आहे त्यांची उद्या सुट्टी आहे का उमेदवारांचं परत तारीख आहे उद्या कार्यालय चालू आहे उद्या संध्याकाळपर्यंत आमच्यावर प्रेम असलेली तिघांच्यावर निष्ठा असलेले सगळे उमेदवार परत घेतील असा विश्वास मला आहे आणि जे घेणार नाही त्यांना आमचे जे काही बोलायचं असेल तर उद्याच फुटबून सांगा लगेच जातो त्याला भेटायला आता पुन्हा आता याच्याबद्दलच चालणार नाही आता ते करायचं नाही आता आम्ही तिघ एकत्र आलेलो परंतु खरोखरच मला एका वळणाला असं वाटत होतं की युती होईल काय नाही कारण बाबांची इच्छा होती दोन जिल्हा परिषदेच्या आपल्या जागा मिळायला पाहिजेत अंबरीश गाडगिनी भाषण चालू केली होती हुंडा द्या ठंड्याला त्याच्या पुढं आमचे बंधूचे सरकार गेले <coughs> अरे मला अचानक भारतीय जनता पक्षाची मिटिंग पहिल्यांदा झाली अयोध्या हॉटेलमध्ये नंतर आमची झाली मी म्हटलं आता त्या भारतीय जनता पक्षाच्या बैठकीत त्या दोघांना आमंत्रित होतं राजेनं आम्हाला काय नव्हतं त्या दोन तासामध्ये मला वाटतं भांडणे कदाचित झाली असतील आता बहुतेक आमचं बोडणार आणि मी बैठकीला गेलो तर दोन्ही घाटगे इतकी सोफार्द पण करत होती मला आश्चर्याचा धक्काच बसला यामध्ये सबजित घाटगेने मनाचा मोठेपणा केला आणि तिघं एकत्र राहिले पाहिजेत यासाठी जाणीवपूर्वक बाबाने त्यांनी प्रयत्न केले आणि माझी चिंता त्यांनी दूर केली हे दोस्ती हम नाही तोडेंगे तोडेंगे दोडे असं आम्ही आता आहे आम्ही एकत्र आलेलो आहोत एकत्र राहण्यासाठी आणि या तालुक्याच्या भल्यासाठी हे मंत्र घेऊन ही आम्ही आम्ही एकत्र एक आलेलो आहोत ही फक्त महायुती नाही ही नवीन रणनीती आहे हे केवळ एकत्र ये नाही ही तालुक्याच्या विकासाची गती आहे हा मंत्र घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत आणि या निवडणुकीमध्ये मी आमच्या विरोधकांना एवढंच सांगेन आपल्याला माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले होते उम्रभर गादीब ये भूल करता रहा उम्रभर गादीब हे भूल करता रहा धूल चेहरे पर थी और आईना साफ करता था व्यक्त करी मत सोच की तेरा सपना क्यों नहीं पूरा होता हिम्मत वालों का इरादा कभी अधूरा नहीं होता जिस इंसान के कर्म अच्छे होते हैं, उसके जीवन में हमेशा अंधेरा नहीं होता मनो हमें तिगेशान एकत्र आ आमच्या जीवनामध्ये कधी अंधार येणार नाही कारण चांगली भावना मनामध्ये चांगल्या कल्पना आणि पारदर्शीपणा असेल तर कधी लोकांचं कल्याण होत असतं यावर माझा विश्वास आहे बाबाने माझ्याबद्दल अनेक चांगली वक्तव्य केली त्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे तर बाबा ज्या भावना तुम्ही व्यक्त केल्या की उत्तरार्ध हे आपण आता शंभर वर्ष जगायचं आहे दोघांनी उत्तरार्ध मित्र नाही आता यांनी थांबलं पाहिजे आता आम्ही नाही थांबायला आणि म्हणून त्यांचं वय माझं वय सारखं आहे मग ते आली म्हणजे उत्तर आम्ही आलो की उत्तरार्ध अजून काय नाही आता आपल्या प्रचार यंत्रणा सुरू झालेली आहे परगावची माणसं आणणं त्याच्या याद्या तयार करणं त्याशिवाय आता जाहीर सभा करता दोन चाळीस पंचेचाळीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार मी उभे केले आम्ही मला त्या सगळ्या ठिकाणी जायचं आहे आणि ज्या ठिकाणी अमरीश गाडगे फार मारकावर असतो मला येताना गाडी ते सांगत होते साहेब का काय काय केलं पाहिजे गडी आकड्यात नाही फास्ट आहे तर मला वाटतंय प्रमुख आपली जी कोर टीम आहे त्यांनी बसावं ज्या ज्या ठिकाणी आपल्याला काय वाटत असेल त्याचं त्यांनी मार्गदर्शन करावं आणि त्या सगळ्या दृष्ट्या आपण या निमित्ताने कराव्या सोमवार सत्तावीस तारखेला आता आपला जाहीर सभेचा कार्यक्रम सुरू होत आहे सायंकाळी सहा वाजता महाकवे आहे लिहून घ्या कागदावर माकव्याच्या लोकांनी सोमवारी सत्तावीस एक दोन हजार सव्वीस सायंकाळी सहा वाजता महाकवे सात वाजता शिदनेरली आणि आठ वाजता कसबा सांगा आता ही मॅराथीन सभा असतात मॅरेथॉन तर आठच दिवस राहिलेले आहेत आता विजय काळे तिने आमच्या गटाचे प्रमुख मंडळी येतील सभा तुम्ही चालू करायची एखादा पवाडा बिवाडा सुरू करायचा लोक गमतील आता दुसरं काही नाही ऊसाचे तोड चालू आहे लागणी चालू आहे सुखी चालू आहे तर आमच्या सुखीमध्ये तुम्ही भाग घ्या आता तुमची सुखी जरा बाजूला ठेवा मंगळवार अठ्ठावीस तारखेला सायंकाळी चिकली सोमारी सव्वीस आहे सोमारी सव्वीस एक आमचे निधन आणि <laughs> मंगळवार सत्तावीस एक सायंकाळी सहा वाजता चिखली मंगळवार सत्तावीस आहे सोमवार सव्वीस आहे सायंकाळी चिखली सहा वाजता सात वाजता सेनापती कापशी आणि आठ वाजता बोरोडे प्रचंड जाहीर सभा झाल्या पाहिजेत आणि रविवारी सर्व कर्मचाऱ्यांचा मेळावा या पलीकडच्या लॉन मध्ये आहे ना चार वाजता आता ही माझं भाषण आता मी आटपत घेणार आहे सांगाव आणि सिन्नल्ली मतदारसंघातल्या लोकांनी इथंच थांबायचं मी आम्ही तिकडे तुमच्यावर बोलणार आहोत माझं मनोगत झाल्यानंतर आपण सावकाश तिकडं माग बेटिंग मध्ये जाऊन मांसा लोकांनी ह्या बाजूला जायचं आहे आणि शाकाहारी लोकांनी ह्या बाजूला आंबेडकर इथं हॉल आहे तिथं जायचं आहे तिथे सगळं बोर्डबीड लावलेले आहे जेवण प्रचंड आहे भरपूर आहे अमरीश झाडी मला सूचना केली होती काय किंपण द्यायचं नाही बकरी पाच का बघा तुम्ही काही गडबड करायची नाही शिस्तीत जायचं तुम्ही एक लक्षात ठेवा अतिशय उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था केलेली आहे मी मनपूर्वक आपला आभारी आहे इतक्या मोठ्या संख्येने आपला आला ते कागलचा रस्ता गेले दोन तास बंद आहे जाताना सुद्धा काही लोक कसबा सांगाव मार्के एमआयडीसी मार्के जावा काही लोक आलेल्या रस्त्याने जावा काही लोक लिंगलूरच्या बाजूने जावा असे दृष्टीबीट केलं तर गर्दी कमी होईल आणि म्हणून बोरड कापशी आणि चिखली लोकांनी जेवायला यायला हरकत नाही पुन्हा एकदा सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो आणि सगळ्यांचे आभार म्हणून फक्त सांगावं आणि शिंदेजीच्या लोकांनी इथं थांबावं अशी विनंती करतो धन्यवाद या कार्यक्रमाचा आभार या ठिकाणी माजी पंचायत समिती